तमाम सोलापुरातील जनतेला माझा जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज तुमच्यासोबत काही गोष्टी, महत्त्वाच्या गोष्टीवर चर्चा करण्यासाठी मी उपस्थित आहे. आपण बघितलं असेल की सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक सुरू आहे आणि ही निवडणूक सोलापूरच्या विकासासाठी, सोलापूरच्या मूलभूत प्रश्नांसाठी आणि सोलापुरात आतापर्यंत न झालेल्या गोष्टीसाठी, न झालेल्या विकासासाठी, प्रलंबित असलेल्या विकासाच्या संदर्भात लढणे या संदर्भात निवडणूक होणे अपेक्षित होते. परंतु <coughs> आपण बघत असाल की निवडणूक सुरू झाल्यापासून ते आतापर्यंत एकच चर्चा आहे, ती चर्चा म्हणजे फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीची. आपण बघितलं असेल की ज्या पद्धतीने राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट हे एकत्र त्या ठिकाणी नांदत असताना महानगरपालिकेमध्ये मात्र त्यांची युती होऊ शकली नाही. या मागचे काही कारण हे सांगण्यासाठी मी उपस्थित आहे. आपण बघितलं असेल की भारतीय जनता पार्टीने सुरुवातीपासूनच सांगितलं की एकटा चलोचे नारा दिला. एकीकडे शिवसेना तर दुसरीकडे राष्ट्रवादी हे एकाकी पडले होते आणि हे एकाकी पडल्यानंतर या दोघांनी ठरवलं की आता आपला कुठेतरी गेम होतोय, म्हणून भारतीय जनता पार्टीचं गेम करण्यासाठी ते या ठिकाणी शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादीचे अजित पवार या दोन्ही गटाचा या ठिकाणी आपण बघितला की दोघांनी युती करून या ठिकाणी निवडणूक लढण्यासाठी सुरुवात केली. एकीकडे आपण बघितलं असेल, एकीकडे भाजप आहे तर दुसरीकडे शिंदे गट, तिसरीकडे अजित पवार, हे केंद्रात एकत्र असलेले पक्ष हे तीन वेगवेगळ्या, जसं हे रिक्षाचे तीन चाकं असतात तर त्या पद्धतीने न चालता की तिन्ही रिक्षाचे तीन तुटलेले चाक या पद्धतीने ते बाहेर फिरतायत आणि एकत्र न लढता त्या ठिकाणी वेगवेगळ्या लढण्यास पसंत केले. आणि आपण बघितलं असेल की या ठिकाणी काँग्रेस असेल, शरद पवार चंद्रांची शिवसेना, राष्ट्रवादी असेल, उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, MIM असेल, हे बाकीचे पक्ष त्यांना या ठिकाणी निवडणूक लढतायत. परंतु आपण बघितलं असेल की या ठिकाणी प्रभाव मात्र भारतीय जनता पार्टीचा सगळीकडे दिसून येत आहे. याचे कारणही तसंच आहे. भारतीय जनता पार्टीचे काही आमदार, काही कार्यकर्ते हे निवडणूक लागण्यापूर्वीपासून सांगायचे की 65+ आम्ही पुढे आहोत. हा नेमका आकडा कुठून त्यांच्याकडे आला हा माहित नाही, हे संशोधनाचा विषय आहे. काल एक महाशय भेटले होते, जबाबदार व्यक्ती आहे भारतीय जनता पार्टीचे, ते सांगतात भाई 65 कुठं, आता ते 75+ होणार आहे. मग मला काय म्हणायचं, जर 75 प्लसचा आकडा आपल्याकडे असेल तर बिचारे या राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार चंद्र, हे काँग्रेस, हे MIM आणि इतर लोकांच्या खिशात थोडे राहिलेले पैसे सुद्धा तुम्ही खर्च करायला लावता.
तेवढं ते त्यांच्याकडे ठेवा. तुम्ही ठरवून द्या ना की सगळ्या पक्षाला आम्ही शरदचंद्र पवारला 5 जागा देतो, अजित पवारला 2 देतो, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला 4 देतो. हे तुम्ही ठरवून निवडणूक न घेताच जाहीर करून टाका ना. आज बघितलं असेल की पूर्व भागामध्ये एक राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असणारा एक उमेदवार थेट प्रचार करत करत भाजपमध्ये निघून गेला. अरे काय चाललंय काय, काही समजायला काही जागाच नाहीये. सोलापूर महानगरपालिकेमध्ये भाजपचे जे काही लोक लढतायत, निम्मे जर काँग्रेसमध्ये होते आणि तिथून भाजपच्या चिन्हावर लढतायत, म्हणजे भाजपला काँग्रेस म्हणायचं का? हा एक प्रश्न आहे. भाजपचे लोक MI मधून लढतात, हे काही हे सुद्धा कधी समजलं नाही. प्रभाग 8 मध्ये तुम्ही बघितलं असेल की भारतीय जनता पार्टीमध्ये असणाऱ्या एका व्यक्तीला डायरेक्ट MI उमेदवारी देऊन टाकले. म्हणजे नेमका लोकांनी विश्वास कुणावर ठेवायचा हा एक मोठा प्रश्न निर्माण झालाय मित्रांनो. बघा, निवडणुकीमध्ये कोण जिंकणार कोण हरणार हा विषय बाजूचा आहे, पण निवडणूक हे चांगल्या पद्धतीने लढलं पाहिजे. निवडणूक स्वतंत्ररित्या झालं पाहिजे. निवडणुकीत कुठल्याही पक्षाचा पैशाचा मस्तीचा या ठिकाणी जे ना हे सामना होऊ नये. पण या ठिकाणी मात्र होतं काय तुम्हाला सांगू का की सगळीकडे भाजपचे लोक म्हणतायत की आम्ही निवडून येणार, तर चला सोलापूरकरांनी सांगून टाकावं 15 तारखेला मतदान न घेता भारतीय जनता पार्टी जेवढे सांगतील तेवढेच त्यांच्या नगरसेवक निवडून यायला आले, असं सुद्धा कुणी जाहीर केलं तर काय हरकत नाही मित्रांनो. कारण आपण बघताय की निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करत असलेल्या एका प्रभागामध्ये एका गरीब पोराचा मृत्यू झाला, त्या ठिकाणी त्याचा खून करण्यात आला आणि हे निवडणूक पारदर्शक कशी म्हणता येईल आपल्याला? आणि यावर आदरणीय मुख्यमंत्री साहेब सोलापुरात होते, तेच गृहमंत्री एक शब्द सुद्धा बोलले नाही. आणि MIMचे खासदार असद ओवैसी आल्यानंतर निदान त्या पोराच्या बद्दल बोलले तरी की बाबा अशा अशा पद्धतीने खून सोलापुरात झाला म्हणून. तर मला एक गोष्ट काय म्हणायची, शेवटी राजकारण हे राजकारणाच्या बाजूला राहायला पाहिजे, पण गरिबांची पोरं कुठेतरी अशा प्रकारची मेले नाही पाहिजे, त्यांचा खून नाही झाला पाहिजे. आणि येणाऱ्या 15 तारखेला जी निवडणूक जे मतदान होणार आहे, मी तमाम सोलापुरातील जनतेला सांगतो की कोण जिंकल कोण हरल ह्या गोष्ट बाजूला ठेवा, परंतु 16 तारखेनंतर निकाल झाल्यानंतर प्रत्येकाला जे ना आपला आजूबाजूचा सहकारी आहे, गल्लीतला माणूस आहे, एकमेकाचं तोंड बघावं लागणार आहे. आणि आपण जर द्वेष करून आजूबाजूच्या लोकांबरोबर सुद्धा आपण जर समजा भांडणं करून त्या ठिकाणी हे करत असेल, हे योग्य नाही मित्रांनो. तर मी तमाम सोलापूरकरांना सांगतो की भारतीय जनता पार्टी चालते चालू दे त्यांच्या पद्धतीने, इतरही पक्ष चालतील त्यांचे पक्ष त्याच पद्धतीने चालू द्या. मला काही कुठल्या पक्षाबद्दल बोलायचं नाही आणि कुठल्या पक्षाला मत द्या किंवा देऊ नका हा सुद्धा सांगण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित नाहीये. परंतु आजूबाजूच्या लोकांबरोबर वैर झाला नाही पाहिजे, आजूबाजू गल्लीतले लोक आपले एकमेकाचे दुश्मन झाले नाही पाहिजे, ज्या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम वाद निर्माण नाही झाला पाहिजे. तर ह्या पद्धतीने आपण काम करा. हे निवडणूक जे आहे ना लोकशाहीसाठी, लोकशाही जीवन ठेवण्यासाठी महत्वाचे आहे. आणि आपण जर समजा लोकशाहीचा खून करण्याचा प्रयत्न करत असाल तर हे योग्य नाही मित्रांनो. मी तमाम सोलापूरकरांना सांगतो की कोण हरल कोण जिंकल हे बाजूला ठेवा, पण इमानदारीने मतदान करा. सोलापूरकरांना विनंती करतो की निदान 100% मतदान करण्यासाठी एक एक माणसाने जर प्रयत्न केला तर होऊ शकतो. मित्रांनो, आपण काय करतो, माझ्या एका मताने काय होणार आहे, तुमच्या एका मताने पंतप्रधान पडू शकतो, एखादा माणूस पंतप्रधान होऊ शकतो, एवढी ताकद एका मतामध्ये, पण आपण त्याचा वापर करत नाहीये. तर मी तमाम सोलापूरकरांना सांगतो, हात जोडून विनंती करतो की 15 तारखेला सकाळी लवकर उठून सर्वात अगोदर मतदानाचा हक बजावा, त्याच्यानंतर तुमचे इतर कामाकडे लक्ष द्यावं, एवढंच सांगतो. निवडणुकीमध्ये कोणी भांडणं तंटे हे करत असेल तर तुम्हाला माहित आहे, आपले पोलीस आयुक्त यमराज कुमार साहेब आले, आपले पोलीस उपायुक्त DCP Kabade साहेब, हे चांगल्या चांगल्यांची नशा उतरून टाकले त्यांनी. कोणी जर भांडणं तंटे मारामारी मस्ती करत असेल तर तुम्ही पोलिसांना, मान्य पोलीस आयुक्त असतील, उपायुक्त असतील, पोलीस कंट्रोल रूम असेल, 112 असेल, यांना फोन करा. ही निवडणूक पारदर्शक पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने निर्भयपणे मतदान होण्यासाठी सर्व सोलापूरकरांनी या ठिकाणी काम करावं एवढं सांगतो. शेवटी कोणी हरणार कोणी जिंकणार याच्याकडे लक्ष न देता आपण एक भारतीय आहोत, आपण एक महाराष्ट्रातील, आपण एक सजग सोलापूरकर म्हणून सर्वांनी मतदान करावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.